आणि आता थेट जाऊयात, Supriya Sule बोलतायत.
केंद्र सरकारची वेगळी. मी चांगल्याला चांगलं म्हणेन, कारण केंद्र सरकारमध्ये ह्या सगळे बसलेले आहेत आणि रेग्युलर सगळे फॉलोअपही घेत असतात. केंद्र सरकारमध्ये कधीही विर-, वि-, विरोधात आम्ही आहोत म्हणून कामं होत नाहीत असं होत नाही. गडकरी साहेब असतील, रेल्वे मंत्रालय असतील, आमचे काही स्टॉपेजेसवर वाद असतील की बाबा ही स्टॉप ट्रेन थांबवा, मग ते नाही म्हणतात वगैरे अशा गोष्टी. पण इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत किंवा जलजीवन मिशनचे पैसे असतील, आम्हाला कधीही केंद्र सरकारमधला एकही मंत्री नाही म्हणत नाही. आणि पैसे नसतील डिपार्टमेंटकडे तर सांगतात आम्हाला आत्ता बजेट नाही आहे, ही आमची अडचण आहे, म्हणून मला कमी करून दुसऱ्याला देतात असं होत नाही केंद्र सरकारमध्ये. पण हे खूप मी म्हणजे जड अंतःकरणातून म्हणते की महाराष्ट्रामध्ये एक नवीन कल्चर आलेलं आहे जे खूप वेदना देणार आहे. तर शेवटी आम्हीही लोकप्रतिनिधी आहोत, आम्हाला ह्याच लोकांनी निवडून दिलं आहे. आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून तुम्ही आम्हाला पण निधी देणार नाही. आणि जे सत्तेमध्ये आहेत आणि ज्यांच्या आज जे कदाचित सत्तेमध्ये आत्ता तुमच्या बरोबर आलेत पण तुमच्या विचारधारेचे नाहीत, ते सोयीप्रमाणे आत्ता तुमच्या बरोबर आहेत, मग ह्या राजकारणाला अर्थ काय राहिला? मग ती कॉन